नमस्कार. आज आठ मार्च महिला जागतिक महिला दिन, त्यानिमित्त प्राथमिक शाळा शेनवडी येथे आयोजित केलेला महिला दिनाचा कार्यक्रम. त्यामध्ये लहान मुलीसनी संगीत खुर्चीचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि पुढील कार्यक्रम आपण व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर दोघीमध्ये कोण विजेते होत आहे बघूया आपण. आता हा राऊंड झालेला आहे. दुसऱ्या राऊंडमध्ये लहान मुलं आहेत. सर्व मुलींनी साड्या नेसून आलेले आहेत.
चला, गडबड करायची नाही, एकमेकीला ढकलायचं नाही. चला बघूया, चला अजून इथे पुढच्या, चला चला चला.
आता पालक आलेले आहेत, तसंच अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस आणि पालक यांच्यामध्ये आता राऊंड चालू आहे. तर ह्यामध्ये कोण विजेते होते बघूया. दोन बाद झालेत. आता बघूया दोघीमध्ये कोण विजेते होते. महिलांनी पण चांगला प्रतिसाद दिलेला आहे. उज्ज्वला सातपुते ह्या विजयी झालेले आहेत. आता
तर सर्वच मान्यवर, सर्व मान्यवरांचं प्रथमतः जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेनवडी, त्याचबरोबर अंगणवाडी या दोन्हीच्या वतीनं प्रथमतः सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आज आपल्या देशभरामध्ये जागतिक महिला दिन साजरा केला जातो. आता कुठलंही क्षेत्र असं राहिलं नाही की त्या क्षेत्रामध्ये महिला नाही आहे. जवळजवळ पूर्वी काही क्षेत्र
दिनानिमित्त प्रथम आपल्या गावातील सर्व महिला या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांना प्रथम शुभेच्छा.
जागतिक महिला दिन हा सन एकोणीसशे दहा या ठिकाणी जर्मनीमध्ये प्रथम या ठिकाणी याला मान्यता देण्यात आली आणि परिषद नेमली आणि ठिकाणी शंभर महिलांची या ठिकाणी महिलांवर होत असलेल्या अन्यायाला या ठिकाणी वाचा फोडण्यासाठी या महिला एकत्रित आल्या आणि त्या दिवसापासून आठ मार्च एकोणीसशे दहा या दिवशी हा जागतिक महिला दिन या ठिकाणी साजरा केला जातो. पुन्हा एकदा या ठिकाणी महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
वतीनं महिलांसाठी आज संगीत खुर्ची असं मनमोहक मनसोक्त कार्यक्रम महिलांना खेळण्याची सुवर्ण संधी दिली, त्याबद्दल मी ग्रामपंचायतीचं आणि आमच्या सगळ्या स्टाफतर्फे खाडे सरांचे खूप खूप धन्यवाद.
गाडा कुठे आहे तुझा? गाडा गाडा अगदी हसू नको. तू कोण झालाय? कडक लक्ष्मी झालाय. मग गाडा कुठे आहे तुझा? पाचच मिनिटात बनलाय. बर, आम्हाला दाखव की काय करतोय बघूया. हा चला चला चालू आहे आणि त्या ठिकाणी आपल्या इथं जे अधिकारी म्हणजे जे काम करतात कॅनॉलचे प्रमुख आहेत आशुतोष भुमरे यांचा वाढदिवस आहे. खर तर मस्कर मला गेल्या वेळीच सोपान मस्कर पाटील मला गेल्या वेळीच भेटले होते, त्याच वेळी त्यांना काहीतरी द्यायचं होतं, पण मी म्हटलं की नंतर जर तुम्हाला तसं काही वाटलं तर तुम्ही आमच्या शाळेसाठी काहीतरी देऊ शकता. आणि काल अचानक त्यांनी सांगितलं की द्यायची दानत झाली नंतर आपल्या बालचमूसाठी माणूस वेळ काढतो आणि एक विशिष्ट असं खरं असं आपण म्हणतो की देणाऱ्याने देत राहावे एकदा देणाऱ्याचे आपण हात घ्यावे, कारण त्याचबरोबर सर्व ग्रामस्थ, आपली ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, सर्व मान्यवर, तुम्ही महिला मंडळी, आज महिला दिन आहे आणि त्याचबरोबर खाऊ सुद्धा त्यांनी आणलेला आहे, जिलेबी आणि केळ हे मुलांच्यासाठी आणि तुमच्यासाठी सर्वांच्यासाठी आणलेलं आहे. तर मी सर्वांचंच इथं जे आहे त्यांचं नाव काय, उमेश पवार हे सुद्धा इथं उपस्थित आहेत. प्रथमतः मी शाळेच्या वतीनं या दानशूर व्यक्तींचं मनापासून मनापासून धन्यवाद मानतो आणि मी मान्यवरांच्या अरे अजून एकदा, अरे अजून एकदा, ओके चल बस.